अनंत टी देई रिफ्रेश हमी. धार्मिक आध्यात्मिक वारसा असलेलं सावंतवाडी हे एक ऐतिहासिक गौरवशाली परंपरा लाभलेलं शहर. या शहराच्या स्थापनेनंतर 17व्या शतकात अनेक मंदिरं उभारली गेली. त्यातील एक प्रतिपंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर 1725 साली उभारलेलं हे मंदिर आहे. आज या मंदिराला 300 वर्ष पूर्ण होत आहे.
जय जय राम कृष्ण
सावंतवाडी संस्थानचं राजघराणं आणि सावंतवाडी शहरातील विठ्ठल भक्तांनी पुढाकार घेत हे मंदिर उभारलं होतं.
हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
राजघराण्याशी संबंधित घराण्यांकडून देखील मंदिर बांधणीत मोठं सहकार्य लाभलं होतं. याचा उल्लेख आजही येथील भिंतींवर आढळतो. ज्येष्ठ साहित्यिक कवी मंगेश पाडगावकर यांचं निवासस्थान देखील या मंदिराशेजारीच होतं. त्याकाळी पाडगावकर यांच्या पूर्वजांनी आणि तेथील पौराहित्य करणाऱ्या कुटुंबानं विठ्ठल मंदिराच्या देखभालीसाठी विशेष पुढाकार घेतला होता. त्यावेळी पंढरपूरच्या चंद्रभागेप्रमाणे ऐतिहासिक मोती तलाव हे मंदिराच्या पायापर्यंत विस्तारलेलं होतं असं सांगितलं जातं. आज मंदिराला तब्बल 300 वर्ष पूर्ण होत आहे. या मंदिराची रचना अद्भुत आहे. शहराच्या चहूबाजूंनी दिसणारा तब्बल 130 फूट उंच कळस नभाला गवसणी घालत उभा आहे. मंदिरातील कोरीव काम ख्यातनाम चित्रकार सुतार आणि त्यानंतर दादा मालवणकर यांनी रेखाटलेली छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी समर्थांची भव्य चित्र, गरुडाच्या प्रतिकृतीचे प्रवेशद्वार लक्षवेधी आहे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय
माठेवाडा येथील चित्रकार श्री चव्हाण यांनी मंदिरातील काही मूर्त्या घडवल्या. श्री विठ्ठलासह शिवशंकर, गणपती, सूर्यनारायण, देवी अशी पंचायतन देवस्थानं या मंदिरात आहेत. शेजारील पिंपळाखाली हनुमंताचं देऊळ आहे. रामापासून ब्रह्मदेवापर्यंतचे बहुतांश देव इथं पाहायला मिळतात.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण
महाराष्ट्राची थोर अशी संत परंपरा येणाऱ्या पिढीला समजावी या हेतूनं समर्थ रामदासांपासून कोकणातील परमपूज्य टेंबेस्वामी, सोयरोबानाथ आंबिये तर संत बहिणाबाईंपासून कलावती आईपर्यंतच्या संत महात्म्यांच्या मूर्त्या या मंदिरात दिसून येतात. युद्धकाळ, साथरोग आदी महाभयंकर संकटात सामना करण्याची शक्ती देखील इथूनच मिळाली आहे. 1984 मध्ये शहरातील व्यापारी वर्ग विठ्ठल भक्तांनी एकत्र येऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला होता. विठ्ठल भक्त कैलासवासी भाऊ मसूरकर यांनी यासाठी पुढाकार घेतला. या कामात लोकांना सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं.
हरी जय जय राम कृष्ण.
जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात झाली. पावा खणला गेला आणि दत्त जयंतीच्या दिवशी तब्बल 130 फुटांचा कळस उभा राहिला. केवळ 13 विविध जाती धर्मांच्या माणसांच्या मदतीनं त्या काळी हा कळस उभारल्याचं सांगितलं जातं.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
आजच्यासारखी अत्याधुनिक यंत्रणा, मशिनरी नसताना सुद्धा त्या काळी उभारलेला हा कळस म्हणजे एक नवलच आहे. विठ्ठल मंदिरातील चैतन्याचा आजवर अनेकांना अनुभव आलाय. मंदिरात दररोज नित्यपाठासह 3 सत्रात होम हवन चालू असतं. आषाढी कार्तिकी एकादशीला शहरातील नागरिक पुढाकार घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतात.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम
पहाटेची काकड आरती, दही दुधानं विठ्ठल स्नान डोळ्यांचं पारणं फेडतं.
जय जय राम कृष्ण जय कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय
ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही असे भक्त सावंतवाडीतील या मंदिरात विठ्ठल रखुमाई चरणी नतमस्तक होतात. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या शहरातील 300 वर्षांपूर्वीचं हे विठ्ठल रखुमाई मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
हो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.